MIM पक्ष विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचं MIM पक्षाचे लातूर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांनी अहमदपूर येथील शासकीय विश्रामगृहातील आयोजित विधानसभा आढावा बैठकीत सांगितलंय. यावेळी बोलताना ते म्हणाले, प्रत्येक राजकारणी मुस्लिम समाजाचा वापर करून घेतायत. आपलं अस्तित्व निर्माण करून उमेदवार बनवा आणि स्वतःचे हक्क स्वतःच मिळवा. सर्व पार्टीचे राजकारणी प्रत्येक समाजाच्या आरक्षण मुद्द्यावर पुढे येत आहेत, मात्र मुस्लिम समाजाचं आरक्षण म्हटलं की बगल देऊन निसटून जातात. त्यामुळे यापुढे आता सर्वांनी एकत्रित येऊन काम करूया आणि MIM पक्षाची ताकद वाढवून येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात येणार असल्याचं जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख यांनी या बैठकीत सांगितलंय. यापुढे बोलताना ते म्हणाले, ज्या सेक्युलर आमदाराला निवडून दिलं तो आमदार भाजपच्या ओटीत बसलेत.
अहमदपूर येथे विधानसभेच्या संदर्भात आपली बैठक झाली, कसे काय काय निर्णय घेण्यात आले, त्यावरती काय सांगाल?
आजची जी बैठक आहे हे ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाच्या आढावा बैठक म्हणून घेण्यात आलेली आहे. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याची पूर्वतयारी म्हणून ही बैठक घेण्यात आलेली आहे. अहमदपूरच्या लोकांनी ज्या आमदाराला सेक्युलर आहे असे म्हणून त्यांना निवडून दिला होता, पण त्या आमदाराने निवडणूक झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर भाजपाच्या गोदमध्ये जाऊन बसलेला आहे. त्याच्यामुळे अहमदपूरची जनता संतप्त झालेली आहे. अहमदपूरच्या जनतेच्या मनामध्ये राग आहे आणि त्यासाठी मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन येथील जनतेने जे कौल दिला होता त्याचा अपमान करणाऱ्या आमदाराविरुद्ध एक तगडी फाईट देण्याकरिता आम्ही आज तयारी केलेली आहे.
लातूर जिल्ह्यात 6 मतदारसंघ आहेत, तर 6 मतदारसंघात उमेदवारी आहे का आपली?
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब व पक्षाचे maharashtra अध्यक्ष या सर्वांकडून आम्हाला असा आदेश देण्यात आलेला आहे की जिथे जिथे पक्ष मजबूत आहे, जिथे जिथे पक्षाची संघटना बांधणी झालेली आहे त्या सर्व ठिकाणी आपल्याला निवडणूक लढवायची आहे. कारण सध्या आम्ही सगळे पाहतो की कोर्टाने ज्या समाजाला 5% आरक्षण देण्यासाठी सांगितलेलं आहे त्या समाजाच्या आरक्षणाबद्दल कोणीच बोलायला तयार नाही. त्यामुळे आम्ही आमची स्वतःची ताकद स्थापन करण्याकरिता प्रत्येक विधानसभा निवडणूक आम्ही लढणार आहोत. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही आमची त्याची ताकद लावणार आहोत आणि आमची तयारी चालू आहे.